1 नोव्हेंबर maharashtra एकीकरण समिती मराठी भाषिकांच्या वतीनं बेळगावमध्ये काळा दिन पाळला जातो. या काळ्या दिनाला हजारो युवकांच्या सह महिला, मराठी भाषिक रस्त्यावरून एक निषेध रॅली काढत असतात. या निषेध रॅलीला मी दरवर्षी जात आहे. यावर्षी बेळगावचे जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी आत्ता मला एक नोटीस पाठवलेली आहे. या नोटीसमध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे की बेळगाव येथे भाषिक तेढ निर्माण होईल, अशांतता निर्माण होईल, म्हणून आपल्याला बेळगाव जिल्ह्यामध्ये 1 नोव्हेंबर संपूर्ण दिवस बंदी आदेश जारी केलेला आहे. आम्ही shivssena प्रमुख बाळासाहेब ठाकरे, shivssena पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे सैनिक आहोत. सैनिकांना कोण अडवणार? जरी बंदी आदेश जारी केला असेल तरीही आम्ही उद्या बेळगावच्या 1 नोव्हेंबर काळ्या दिनाच्या रॅलीसाठी कोल्हापूरहून बेळगावला रवाना होणार आहोत.